लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एमआयडीसी पोलिसांनी हद्दीतील नागापूर, नवनागापूर, वडगाव गुप्ता, देहरे गावात रूट मार्च काढला. यावेळी एमआयडीसी पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार यांच्यासह एसआरपीएफ प्लाटूनचे अधिकारी, अंमलदार सहभागी झाले होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने जिल्ह्यात ठिकठिकाणी रूट मार्च काढण्यात येत आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हद्दीतील नागापूर, नवनागापूर, वडगाव गुप्ता, देहरे गावात रूट मार्च काढण्यात आला. सकाळी नऊ ते साडे अकराच्या दरम्यान काढण्यात आलेल्या रूट मार्चमध्ये एसआरपीएफ प्लाटूनचे चार अधिकारी आणि साठ अंमलदार तसेच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे चार पोलीस अधिकारी आणि अठरा अंमलदार सहभागी झाले होते. दरम्यान हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. संवेदनशील ठिकाणी पोलिसांचे लक्ष असून शांततेत निवडणूक पार पाडण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे.